दिल दिया है,समय भी देंगे, ये पढाई तेरे लिए। पढ़ाई मेरा धर्म है, पढ़ाई मेरा कर्म है, पढ़ाई के लिए सब समय, सब समय कुर्बान है. दिल दिया है,समय भी देंगे, ये पढाई तेरे लिए. असं वागल्याच्या नंतर निश्चितच सोनियाचा शुभदिन उगवल्याशिवाय राहत नाही. मला विश्वास आहे, आम्ही महाराष्ट्राचे वाघ आहोत आणि आम्ही छत्रपती शिवरायांचे खऱ्या अर्थानं शिष्य आहोत. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादानं त्या महाराजाचं ज्ञान आमच्या अंतर्मनात जागे, तेव्हा आपण शिवरायाचा आदर्श मनामनामध्ये पेरूया आणि भावी जीवनामध्ये यशस्वी होऊया. शेवटी जाताना दहावीच्या मुलांसाठी महत्वाच्या टिप्स, सेंटर कोणतं आले ते कन्फर्म करा सरांच्या.